नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला कालच्याच भागात सांगितलं होतं, मी ब्लॉग तर बनवणार आहे पण रोज कशाबद्दल तरी थोडी माहिती देणार आहे. तर मी आज सांगत आहे की देवघरात म्हणजे आपल्या देव घरात आहे ना अखंड दिवा लावल्याने काय होते. तर देवघरात आहे ना अखंड दिवा लावल्याने ना घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते, सुख समृद्धी येते, घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच हा दिवा आहे ना भक्तांची सर्व पापे नष्ट करतो आणि धार्मिक श्रद्धा आहे. म्हणजे विशेषतः नवरात्रीसारख्या काळात जर देवीच्या पूजेसाठी आपण अखंड दिवा जर लावला ना तर ते खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे कुटुंबात ऐश्वर आणि शांती नांदते. तर वास्तुशास्त्रानुसार असं पण सांगता येत सांगण्यात आलं आहे की अखंड दिवा घरात आहे ना पवित्र ऊर्जा आणि सकारात्मकता वातावरण निर्माण करतो. तसेच पापमुक्ती म्हणजे पौराणिक कथानुसार ना अखंड दिवा लावल्याने ना भक्तांची सर्व पापे नष्ट होतात आणि घरात सुख समृद्धी येते, घरात लक्ष्मी वास करते, घरात धनधान्याची वृद्धी होते अशी धारणा आहे. तर घरात अखंड दिवा लावला ना तर शत्रूवर विजय, म्हणजे हा दिवा आहे ना शत्रूपासून रक्षण करतो आणि सर्व संकटावर मात करण्यास आपल्याला मदत करतो. त्याचप्रमाणे घरात अखंड दिवा लावल्याने ना आध्यात्मिक उन्नती होते, म्हणजे साधकाला ध्यान आणि आध्यात्मिक साधनेत मदत करतो. तर वास्तुशास्त्रानुसार आहे ना देवघरात योग्य दिशेला म्हणजेच पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ना अखंड दिवा लावल्यास खूप लाभ होतो. तर पश्चिमे दिवा आहे ना पश्चिमेकडे कधीच लावायचा नाही आहे. तर अखंड दिवा लावताना आहे ना ते तेल आहे ना तिळाचे तेल किंवा शुद्ध तुपच असावं असं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलं आहे. आणि वात ही कापसाची किंवा विशेष प्रकारची वात वापरली जाते, शक्यतो कापसाचीच वात असते. दिशा दिवा नेहमी मूर्तीसमोर पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ठेवायचा असतो आणि तो कधी ठेवायचा असतो, विशेषतः नवरात्री, दिवाळी किंवा इतर सणांच्या काळात अखंड दिवा लावला जातो आणि रोज लावला तर खूपच उत्तम आहे. थोडक्यात काय तर देवघरात अखंड दिवा लावणे हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे असून ते कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी एक प्रभावी उपाय मानला जातो. अखंड दिवा हे ज्ञानाचे प्रतीक आहे. अखंड दिवा लावल्याने ना घरातील सर्व सदस्यांना योग्य मार्ग दिसतो आणि त्यांची प्रगती होते. अखंड दिवा घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि सकारात्मक ऊर्जा पसरतो, ज्यामुळे घरात शांतता आणि समाधान टिकून राहते. आर्थिक समृद्धी होते. ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मी आणि धन समृद्धीसाठी ना अखंड दिवा खूप महत्त्वाचा मानला जातो. यामुळे धनलाभ होतो असे पण मानले जाते. वाईट शक्तींचा नाश होतो. अखंड दिव्याचा प्रकाश घरात शुद्धता आणतो आणि वाईट शक्तींना दूर ठेवतो, ज्यामुळे घरातील वातावरण आहे ना खूप पवित्र राहते.
अखंड दिवा लावल्याने ना देव प्रसन्न होतात. म्हणजेच काय, अखंड दिवा लावणे हे ईश्वराला समर्पित केलेले कार्य मानले जाते, ज्यामुळे ईश देव आहे ना प्रसन्न होतात आणि कुटुंबावर कृपा करतात. अखंड दिवा लावल्याने रोग आणि संकट निवारण पण होतं. असे मानले जाते की अखंड दिवा लावल्याने घरातील रोगराई आणि संकट टळतात. तर पौराणिक याच्याबद्दल माहिती असं आहे, दिवाळी किंवा दिवाळी म्हणजे दिवाळी असे सण असतात ना मोठे, त्यामागं पण पौराणिक कथा आहे, ज्यामध्ये प्रकाशाचे महत्त्व आणि वाईटावर चांगल्यांचा विजय प्रतीक म्हणून, म्हणजे वाईट गोष्टीवर चांगल्या वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दिवा महत्त्वाचा ठरतो. उदाहरणार्थ रामायणातील प्रसंग, वाईटावर चांगल्याचा विजय. तर तपस्या आणि साधना, प्राचीन काळात काय होतं, ऋषीमुनी आणि साधक दीर्घकाळ अखंड दिवा लावून तपस्या करत असायचे पूर्वीच्या काळात, ज्यामुळे त्यांना सिद्धी सिद्धी प्राप्त होत असे. तर आपण पाहतो अनेक देवस्थानं असे आहेत की त्यांच्यासमोर आहे ना अखंड दिवा ज्योत लावली जाते. जसं की खंडोबा मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर आहे, जे अखंड भक्तीचे प्रतीक आहेत ना, तर अशा देवस्थानी ना अखंड ज्योत लावली जाते. म्हणजे कोणत्याच दिवशी त्या देवाची ज्योत विझली जात नाही आहे. तर थोडक्यात काय, तर देवघरात अखंड दिवा ठेवणे हे घरातील सदस्यांचे कल्याण, सुख समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वाचे मानले जाते.
रोज मी अशाच नवनवीन तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार घरात दिवा लावायचं किंवा आणखीन पण वेगवेगळ्या विषयावर आहे ना तुम्हाला सांगत जाईल. तर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच मला सपोर्ट करा, साथ द्या. आव व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, छान कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता लाईव्ह तर रोजच घेत होते, पण लाईव्हचं पण तुम्हाला अपडेट सांगते. माझा चॅनल आणखीन पण चालू झालेला नाही आहे, आणखीन पण मला यूट्यूबकडून काहीच मेल आलेला नाही आहे. चॅनल चालू होईल किंवा चॅनल बंद झाला आहे मला काहीच अपडेट नाही आहे. मी तर माझं सध्या तरी काम चालूच ठेवलं आहे. मी सध्या तरी व्हिडिओ बनवतच राहते, म्हणजे रोज तर मी व्हिडिओ टाकणारच आहे.
हॅलो.
हे असं ठरवलेलं आहे सध्या तरी. कर्म करत राहायचे, एक दिवस नक्की फळ भेटणार. आपण कोणाचं वाईट नाही केलं तर आपलं पण देव कधीच वाईट नाही करणार. याच तत्वावर मी सध्या तरी चालले आहे. म्हणून माझं लाईव्ह बंद पडली तरी पण मी आता व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवायला मला कामातून तर वेळ भेटत नाही आहे, नवीन नवीन ठिकाणी जाऊन नवीन नवीन कंटेंट क्रिएट करायला. मी मला संध्याकाळी जमेल तसं माझा व्हिडिओ बनवते, एका कोणत्या पण विषयावर माहिती सांगते. आवडल्यास लाईक करा, छान कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असं सुंदर छान असं वातावरण झालं आहे. रोज तर घरचंच शूट घेते मी आणि त्यावरच टॉपिक बनवते. तर नक्कीच मला, मी जर चांगल्या मार्गाने जात असेल तर नक्कीच मला फळ भेटेल. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना धन्यवाद.